नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लेटर आर डिझाईनचा cake बनवत आहोत. तर आर डिझाईनचा cake हा एक किलोचा आहे आणि जो त्याचा स्पॉन्ज आहे तो मी एक किलोच्याच टीनमध्ये बेक करून घेतला आहे. तर माझ्याकडे हा स्क्वेअरचा टीन होता, तर याच टीनच्या मापाने मी एका पेपरवरती आर काढून घेतला आहे आणि तो आपण यावरती ठेवून घेऊया आणि साईडने दाताच्या चाकूने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे वरतून हलके हलकंच कट मारून घेत आहे आणि नंतर आपल्याला साईडने थोडा थोडा खाच मारून घ्यायचा आहे आणि दोऱ्याने हा cake पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे, कारण आर cake हा कट करायला अवघड आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी साईडने थोडं थोडं खाचा मारून घेत आहे, अगदीच पूर्ण cake हा कट करून घेत नाही. आणि आता या खाचांमध्ये मी दोरा घुसवून घेत आहे. तर हे बघा, हा स्पॉन्ज दोन भागांमध्ये आपला कट झाला आहे दोऱ्याने. आता त्यानंतर जो आर आपण काढला आहे तो आता खालपर्यंत कट करून घ्यायचा आहे चाकूने. आणि हा साईडचा जो उरलेला स्पॉन्ज आहे तो सुद्धा आपण केकमध्ये वापरणार आहोत. तर हा जो साईडचा भाग आहे हा आपण एका टीनमध्ये ठेवणार आहे, कारण हा पूर्ण केकसाठी आपल्याला वापरायचा आहे, एक किलोचा आहे म्हणून. तर हे बघा, दोन्ही आर मस्त असे कट झाले आहेत. तर मी इथे आता शुगर सिरप लावून घेत आहे. तर मंडळी, इथे व्हॅनिलाचा स्पॉन्ज कसा बेक करायचा किंवा व्हिप क्रीम कशी फेटायची याचे सगळे व्हिडिओ मी या व्हिडिओच्या सर्वात शेवटी स्क्रीनवरती शेअर केला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथे क्रीम लावून झाली आहे व्हिप क्रीम. आता हा जो cake आहे हा पायनॅपल फ्लेवरचा आहे म्हणून मी इथे पायनॅपलचं सिरप लावून घेत आहे. त्यानंतर आरचे जे साईडचे भाग होते ते आपल्याला यामध्ये मधला जो लेअर आहे तसा आपल्याला करून घ्यायचा आहे. परफेक्ट आरच्याच मापाने हे तुकडे मी बसवून घेत आहे यावरती. आणि त्यानंतर आता आपण शुगर सिरप लावून घेऊया आणि पुन्हा आपण व्हिप क्रीमने कोट करून घेऊया. आणि त्यानंतर पायनॅपलचं सिरप आपल्याला पुन्हा लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन लेअर आपल्या तयार झाल्या आहे. आता तिसरी जी लेअर आहे ती मी उलटी करून तिला शुगर सिरप लावून घेत आहे आणि आता आपल्याला उलटी करून ही लेअर ठेवून घ्यायची आहे.
जेणेकरून आरचा शेप हा परफेक्ट राहील. त्यानंतर आपल्याला साईडने क्रीम लावून घ्यायची आहे केकला. तर सुरुवातीला मी थोडीशीच क्रीम लावून घेत आहे, म्हणजे जे ब्रेडचे जे क्रम आहे स्पॉन्जचे ते आपल्या क्रीममध्ये मिक्स झाले नाही पाहिजे. तर आता मी हे सगळं व्यवस्थित प्लेन करून घेत आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला क्रीमचा कोट देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी व्हिप क्रीम ही एका पायपिंग बॅगमध्ये भरून हा कोट देऊन घेत आहे, याने सोपं पडतं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पॅलेट नाईफने सुद्धा व्हिप क्रीम लावून घेऊ शकता. तर हे बघा, इथे आपल्याला आरच्याच आकाराने व्हिप क्रीम ही लावून घ्यायची आहे, म्हणजे cake हा प्लेन करायला सोपा जातो. आता मी पॅलेट नाईफच्या साह्याने cake हा प्लेन करून घेत आहे. त्यानंतर झिगझॅग स्क्रॅपरने मी साईडसुद्धा प्लेन करून घेत आहे, कारण हे लेटरचे cake प्लेन करायला थोडेसे अवघड असतात म्हणून. तर व्यवस्थित असा cake हा प्लेन दिसतो, तर झिगझॅग स्क्रॅपर नेहमी वापरा. त्यानंतर छोट्या स्टार नोझलने मी साईडने cake हा डेकोरेट करून घेत आहे आणि टॉपलासुद्धा आपल्याला स्टार नोझलने cake हा डेकोरेट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी आरच्याच आकाराने हे स्टार नोझलने काढून घेत आहे, कारण व्यवस्थित आर या आकाराचा शेप केकला तयार होतो म्हणून. त्यानंतर मोठ्या स्टार नोझलने आपण फ्लावर काढून घेऊया. त्यानंतर मी इथे लिपचं नोझल वापरून पिंक कलरचे फुलं काढून घेत आहे आणि शुगर बॉलने हा cake डेकोरेट करून घेतला आहे. तर तयार आहे आपला आर नोझलचा cake. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.